नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या बटाट्यापासून मस्त असा चटपटीत तोंडी लावण्यासाठीचा भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत, जो बनवायला अतिशय सोपा आहे. जर तोंडी लावायला दुसरी काही भाजी नसेल ना, तर बटाट्याचा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवून पहा. सगळ्यांना तर खूपच आवडणार आहे, त्यासोबत लहान मुलांनासुद्धा खूपच आवडणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर या ठिकाणी मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. बटाटे कच्चेच घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून त्याचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता हे जे वजनाने म्हणा तर साधारणतः हे 250 ते 300 ग्रॅम एवढे वजनाने हे बटाटे आहे. सालं छान काढून घेतल्याच्या नंतर याला मी छान असे चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. तोंडी लावायला आयत्या वेळेसाठी काही भाजीला जर नसेल ना, तर बटाट्याची ही जी रेसिपी आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय सोपी आहे, कमी वेळेत होणारी आहे आणि चटपटीतसुद्धा आहे. तर तोंडी लावायसाठीच नाही तर तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा एरवी स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे बटाट्याचे जे क्रिस्पी आणि कुरकुरीत बाईट्स आहेत हे बनवून खाऊ शकता. तर मी मस्त असं चौकोनी आकारामध्ये त्याला कट करून घेतलेलं आहे. तुम्ही उभ्या आकारात कट करून घेऊ शकता किंवा पातळ कापायचे असेल तर पातळसुद्धा कट करून घेऊ शकता. तर सर्व बटाटे या ठिकाणी माझे मस्त असे कट करून झालेले आहे. त्यानंतर छान असे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बटाटे स्वच्छ धुवून झाल्याच्यानंतर आपल्याला हे सुकवूनसुद्धा घ्यायचे आहे, कारण जास्त ओलसर हे बटाटे आपल्याला ठेवायचे नाहीत, कारण आपल्याला यानंतर मस्त असं कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग यावरतून टाकायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे जे बटाटे आहे ना, जास्त ओलसर नसावे, थोडासा ओलावा असला तर चालेल, परंतु जास्त ओले आपल्याला हे बटाटे ठेवायचे नाही. तर एका कपड्यावरती मी छान असे 5 मिनिटांसाठी याला साईडला ठेवून देणार आहे किंवा कपड्यानेच आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये यातलं जे पाणी आहे ना एक्स्ट्राचं निघून गेलं की त्यानंतर आपल्याला हे दुसऱ्या एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे आणि यावरती कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर वापरत आहे, तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा बेसन पीठ वापरू शकता किंवा पोह्याची पावडर वापरू शकता. त्यामुळे आपले जे बटाटे आहे ना मस्त असे कुरकुरीत होणार आहे. अर्धी वाटी या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता मी ज्या पद्धतीने मिक्सिंग बाउलमध्ये मिक्स करत आहे ना, अगदी सेम पद्धतीने कुठलंही पीठ वापरून तुम्ही हे जे बटाटे आहे ना अशा पद्धतीने मिक्स करायचे आहे. म्हणजे कोरड्या पिठाचं कोटिंग ह्या बटाट्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे. तर हे कोटिंग व्यवस्थित लागलेलं आहे. यामध्ये बरंचसं जे कॉर्नफ्लॉवर आहे एक्स्ट्राचं ते आपल्याला आता काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीचा मोठा जो झारा असतो ना तो घ्यायचा आहे आणि छान असं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते चाळून घ्यायचं आहे. म्हणजे फक्त बटाट्यांना जे कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग आहे ना तेवढंच राहील. आता सर्व जे बटाटे आहे त्यांचं जे पीठ आहे एक्स्ट्राचं काढून घेऊया आणि लगेचच आपल्याला हे तळायला घ्यायचे आहे. तळायलासुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि तळतानासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे आणि गॅससुद्धा मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती अगदी मस्त असे छान आतून शिजेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत हे जे बटाटे आहे ना ते आपल्याला तळून काढायचे आहे. गॅस कुठेही आपल्याला कमी करायचा नाही. कमी जर केला तर हे जे बटाटे आहे ना सॉफ्ट होऊन जातील, कुरकुरीत होणार नाही. तर ह्या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हे पहा, ह्या पद्धतीने हे जे बटाटे आहे आपल्याला तळून घ्यायचे आहे. सर्व जे बटाटे आहे ते माझे ते तळून झालेले आहे. आता याला छान असं अजूनच चटपटीत बनवण्यासाठी आपण यामध्ये काही मसाले वापरणार आहोत. तर मसाले काय, अगदी घरातलेच मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. तर यात मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, पाव चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा आपल्याला इथे काश्मीरी लाल मिरची पावडर किंवा घरातलं लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. तिखटाचं किंवा जे मसाल्यांचं प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. अतिशय चटपटीत हे जे बटाटे आहे ना लागतात. एकदा जरूर ट्राय करून पहा. मुलांनाही टिफिनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने बटाटे तळून देऊ शकता, ते सुद्धा आवडीने खातील. बाहेरचे महागडे फ्रेंच फ्राईज किंवा चिप्स हे देण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या घरीच बटाटे छान असे कट करून, आता इथे मी चौकोनी आकारात कट करून घेतलेले आहे. तुम्ही अगदी फिंगर चिप्स ज्या पद्धतीचे असतात लांबडे त्या आकारामध्ये कट करून सुद्धा हे मुलांना देऊ शकता. अगदी फ्रेंच फ्राईज सारखेच हे जे बटाटे आहे ना लागतात. तर मस्त असं चटपटीत आपले हे बटाट्याचे बाईट्स आहे हे ते खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही हे तोंडी लावायला खाऊ शकता. जर आयत्या वेळेला भाजी बनवायला काही नसेल ना तर अशा पद्धतीने हे बटाट्याचे चटपटीत बाईट्स तुम्ही बनवू शकता. तर मस्त असे हे तुम्ही लहान मुलांना जर टिफिनमध्ये देणार असेल तर टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असेचही खाल्ले तरीही अतिशय चटपटीत लागतात. तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.